आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
तो सत्कार तुम्ही स्वीकारावा आणि खानापूर तालुक्याकडे विशेष लक्ष द्यावं, आटपाडी तालुक्याकडे विशेष लक्ष द्यावं, कारण जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडे आहे आणि जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडे असल्यामुळं आम्ही दुसरीकडे कुणाकडे काय करू शकत नाही. पण आम्ही तुमच्या हक्कानं, अधिकारानं आम्ही तुमच्याकडं मागणी करतोय की या खानापूर आणि आटपाडीचा बॅकलॉग कायमचा भरून काढावा आणि तो तुम्ही नक्की काढाल याबद्दल आमच्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. एवढंच या निमित्तानं बोलतो. सदाभाऊ खोत वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. सर्व ज्या ज्या लोकांनी हे उपकेंद्र इथं व्हावं यासाठी आंदोलन केली, मोर्चे काढले. आता एक आमचा सहकारी मित्र म्हणतो आम्ही उपोषणाला बसलो होतो, पण दादांना खूप गडबड असल्यामुळे तुम्हाला बोलता आलं नाही, दिलगिरी व्यक्त करतो. पण ज्यांनी ज्यांनी मेहनत केली सगळ्या पक्षाच्या, हे काय आम्ही काय याचं क्रेडिट घेण्यासाठीच हा कार्यक्रम नाही, हा धन्यवाद देण्याचा कार्यक्रम आहे. चंद्रकांत दादांनी जी भूमिका घेतली आहे ती भूमिका या परिसराचा कायापालट करणारी भूमिका आहे. म्हणून याला कुठलाही राजकीय अंग नाही या कार्यक्रमाला. या कार्यक्रमामध्ये कुठलाही राजकीय याची पार्श्वभूमी नाही, परंतु दादांचा सन्मान होणं ही आपल्या सगळ्या लोकांची भावना होती. दादा, दुसरी एक जाता जाता मागणी करतो, लोकांचे अनेक निवेदन येतात, तुमच्याकडे पण ती आले असतील. शिवाजी विद्यापीठ हे एकेरी नाव आहे, छत्रपती शिवाजी विद्यापीठ करावं अशी अनेक विद्यार्थी चळवळीतल्या मुलांची मागणी आहे. त्याचाही विचार आपण पुढच्या काळामध्ये करावा आणि ते नाव छत्रपती शिवाजी विद्यापीठ करावं अशीच तुम्हाला आम्ही विनंती करतो आणि थांबतो.
केंद्र खानापूरमध्ये होत आहे. त्या शिवाजी विद्यापीठाचे रजिस्ट्रार श्री शिंदे या ठिकाणी आले, ते अगदी दोन मिनिटामध्ये आता पुढे काय काय होणार आहे ते सांगतील. म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल की हे अधिकृतपणे झालं आहे आणि येत्या महिन्याभरामध्ये बऱ्याच गोष्टी होतील, ते त्या उलगडतील. शिंदे या.
चंद्रकांतदादा पाटील, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित सर्व खानापूरकर, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र कोल्हापूर येथे सुरू करण्यास प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि त्या उपकेंद्राचा पहिला प्राथमिक टप्पा जो आहे त्याच्यामधून विद्यार्थी सुविधा केंद्र काही फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यानंतर लवकरच खानापूर येथे सुरू होईल. त्याच्यासाठी जागेची पाहणी करण्यासाठी व समिती या ठिकाणी येऊन गेलेली आहे आणि त्यानुसार प्रस्ताव पूर्ण होऊन लवकरच आपण या ठिकाणी उपकेंद्राचं त्यात पहिल्यांदा विद्यार्थी सुविधा केंद्राचं काम सुरू करण्यात येईल. त्यातला पहिला भाग असेल तो दूरशिक्षण केंद्राचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा ज्या अभ्यास केंद्रामध्ये दिल्या जातात, त्या स्टडी सेंटर सांगली जिल्ह्याचं खानापूर इथं सुरू होईल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अनेक कागदपत्र घेण्यासाठी कोल्हापूरला जे यावं लागत होतं त्यातील passing certificate, duplicate marklist असेल, पासिंग सर्टिफिकेट असेल, मायग्रेशन सर्टिफिकेट, ट्रान्सफर सर्टिफिकेट अशी जी सगळी कागदपत्र आहेत जी त्यांना पुढच्या शिक्षणासाठी आवश्यक असतात किंवा पासपोर्ट सारख्या गोष्टीसाठी सुद्धा आवश्यक असतात, अशा बाबींची पूर्तता या केंद्रातून लगेचच तत्काळ पहिल्या टप्प्यामध्ये सुरू करण्यात येईल. त्यानंतर बाकीच्या गोष्टी टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सुरू होतील. पण खानापूरचं उपकेंद्र सुरू करण्यासाठीची आत्ता प्रशासकीय अडचण दूर झालेली आहे आणि इतर सर्व बाबींच्या पूर्ततेसाठीचा प्रस्ताव आम्ही सादर करून ते लवकरात लवकर या ठिकाणी केंद्र सुरू करत आहोत. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.